आजचा जो बायोडाटा आहे तो एका डॉक्टर मुलाचा आहे आणि ते लग्नासाठी एक डॉक्टर मुलगी शोधत आहेत. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमची कोणतीही मैत्रीण जर का डॉक्टर असेल आणि मराठा कास्टमधील असेल तर आठवणीने तिला हा व्हिडिओ शेअर करा आणि तिचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे मनापासून स्वागत करतो. तर आपण या मुलाची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलाचे जन्मवर्ष आहे 1995, उंची मुलाची 6 फूट आहे, रंग मुलाचा गोरा आहे. मुलाचं शिक्षण हे MD medicine आयुर्वेदिक मधून झालेलं आहे. मुलाने BMS केल्यानंतर MD केलेलं आहे आणि मुलाचं स्वतःच्या जागेमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये हॉस्पिटल सुद्धा आहे. तसेच त्यांची गावी प्लॉटिंगची 4 एकर जागा आहे. मुलाच्या कुटुंबात भाऊ आणि बहीण दोघं आहेत. मुलाच्या भावाचं आणि बहिणींचं दोघांचंही लग्न झालेलं आहे. त्यांचे आई आणि वडील दोघंही एक्सपायर झालेले आहेत. त्यांचं मूळचं गाव हे सोलापूर जिल्ह्यातील आहे. पानकनिस हे यांचं देवक आहे. तर त्यांच्या अपेक्षा आहे की जी कोणी मुलगी असेल तिचं शिक्षण BMS gynaecologist झालेलं असेल किंवा BMS MD असेल तर त्या मुली सगळ्यात पहिला प्रेफरन्स राहील, किंवा एखादी मुलगी प्लेन BMS असेल असंही स्थळ त्यांना चालेल. फक्त मुलगी ही पुणे, सोलापूर किंवा धाराशिव या जिल्ह्यातील मुलीचं मूळचं गाव असावं आणि मुलीची उंची ही 5 फूट 4 इंच किंवा त्यापेक्षा अधिक असावी, कारण मुलाची उंची ही 6 फूट आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही स्वतः किंवा तुमची कोणतीही मैत्रीण जर का डॉक्टर असेल आणि तिला जर का डॉक्टर मुलगा ती शोधत असेल लग्नासाठी तर आठवणीने तिला हा व्हिडिओ शेअर करा आणि तिचं लग्न जुळण्यासाठी तिला सहकार्य करा. आणि असंच आपल्याकडे भरपूर उच्च शिक्षित मराठा समाजातील मुला मुलींची स्थळे असतात. बऱ्याच गव्हर्नमेंट ऑफिसर मुला मुलींची आपल्याकडे स्थळे आहेत. काही इंजिनियर, डॉक्टर, वकील मुला मुलींची स्थळे आहेत. वेल सेटल असणाऱ्या मुला मुलींची आपल्याकडे भरपूर प्रमाणात स्थळे आहेत. पुनर्विवाह करू इच्छित असणाऱ्या मुला मुलींची आपल्याकडे स्थळे असतात. त्यासाठी आपलं वेगळं सेक्शन आहे. त्यासोबतच आपल्याकडे मध्यस्थी सुविधा सुद्धा आहे की ज्या मुला मुलींना असं वाटत आहे की आपल्या स्थळावरती वैयक्तिक लक्ष दिले जावे, कॉलिंग सुद्धा आपल्या विवाह केंद्रातर्फेच केले जावेत, प्लस त्यांचा जो काही फॉलोअप आहे तो सुद्धा आपल्या विवाह केंद्रातर्फे घेतला जावा. त्यासाठी आपण स्पेशली मध्यस्थी सुविधा केली आहे. तुम्ही जर का मध्यस्थी सुविधेत इंटरेस्टेड असाल तर त्याविषयी सुद्धा आपल्या विवाह केंद्रामध्ये तुम्ही फोन करून माहिती घेऊ शकता. कृपया विनंती आहे, फोन करताना फक्त सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये फोन करा. स्क्रीनवरती हे जो नंबर दिसत आहे त्या नंबरवरती तुम्ही फोन करा. 8983893787 आणि 8446299756. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.